नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड शहरातील अवैध वाहतूक थांबण्यासाठी कारवाई सुरू. अतिक्रमण होत असल्यामुळं कायम स्वरूपात लोखंडी बॅरिकेड्स लावण्यात आले.
शहरातील विस्कळीत वाहतूक व्यवस्था सुधारण्याकरता नूतन पोलीस अधीक्षक चंद्रकिशोर मीना यांनी कडक आदेश दिले आहेत. प्रवासी वाहतूक बेकायदेशीर ऑटो चालकांवर कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली आहे. अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्यांनी तात्काळ आपले बस्तान गुंडाळावे, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा शहर वाहतूक पोलीस शाखेचे व्ही एस नारनवर यांनी दिला आहे. नूतन पोलीस अधीक्षक चंद्रकिशोर मीना यांनी शहरी वाहतूक सुधारण्यासाठी कडक आदेश दिले आहेत. त्यानुसार शहर वाहतूक शाखेच्या वतीने प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी मोहीम राबविण्यात येत आहे, अशी माहिती शहर वाहतूक पोलीस शाखेचे व्ही एस नारनवर यांनी दिली आहे. कागदपत्रांची संपूर्ण तपासणी करून दोन ते तीन दिवसांमध्ये कारवाई अथवा सोडून देण्यात येणार आहे. तपासणी झालेल्या ऑटोंना स्टिकर लावून अन्यथा कागदपत्रात कमतरता भासल्यास त्यांना दंड आकारून ताकीद देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी बोलताना दिली.
आतापर्यंत साडेतीनशे ऑटो लावलेले आहेत. सर्व ऑटोचे आपण कागदपत्र चेक करणार. जर बरोबर परमिट वगैरे असेल तर त्याला एक स्टिकर देणार आणि त्यांना सोडून देणार. आणि ग्रामीण वगैरे, ग्रामीण आणि प्रायव्हेट आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करणार. नाही, ऑटोवरच आपली स्पेशल विशेष मोहीम ही ऑटोवरच आहे.
सर्व वाहन
बाकी एक अजून आठ ते आठ दिवस चालणार आहे विशेष मोहीम. आता फक्त आपण ऑटोच ऑटोवरच विशेष मोहीम करतोय. ऑटोची विशेष मोहीम संपल्यानंतर बाकी नंतर करतो.
सर, ऑटोवाल्यांचं म्हणणं आहे की त्यांना पाच दिवसानंतर या म्हणून असं आपण सांगतो.
त्यांना आपण मी काय सांगितलं की तुमचे जे सर्व ओरिजिनल कागदपत्र घेऊन या आणि त्यानंतर खात्री करून योग्य असतील तर तुम्हाला फाईन भरून सोडण्यात येईल.
मैं जा रहा था वर्कशॉप, भाग्यनगर के पैसेंजर थे, बस स्टैंड के ब्रिज पे रोके और पैसेंजर उतारे, सीधा एसपी ऑफिस में लेके गए और ऑटो लगा दिए मेरा. और पीआई को पूछने गया तो सीधा घर को जाओ, पाँच दिन के बाद आना, गाड़ी छुड़ा के लेके जाना. जा रहा घर को, क्या जेल में डालूँ बोल के बोल रहे. कैसा करना, कोई जवाब देने वाला नहीं है और गाड़ी छोड़ने को तैयार नहीं है. और यहाँ एसपी ऑफिस में सब पूरे ऑटो वाले जमा है. एसपी साहब का ने भी एप्लीकेशन दिए, मगर कुछ भी रीज़न नहीं आया अभी तक. कागज़ पत्थर पूरे क्लियर है, इंश्योरेंस, लाइसेंस, ब्याज सब क्लियर है. बिला वजह रनिंग गाड़ी रोक के पैसेंजर उतार के गाड़ी लगा दिए मेरी.
गाडी बस स्टँडला पॅसेंजर सोडताना पकडले, पण पोलीसवाल्याची विचारपूस काहीच नाही. कागदपत्र ओके आहेत का नाहीत, ओके का, लायसन आहे का नाही, हे न विचारता गाडी डायरेक्ट फिरून हेडक्वार्टरमध्ये आणण्याचं परवानगी दिली सर. तर मला हे कळत नाही, गाडीचे कागदपत्र आहेत का नाही ओके हे विचारणं न विचार तुमचं कोणता काय कायदा आहे? डायरेक्ट तुम्ही मध्ये मध्ये लावायला.
इथं आल्यावर विचारलं की नाही कागदपत्र आहेत की नाही?
इथं काहीच विचार नाही. डायरेक्ट इथं आलं की मेमो फाडा म्हणतात, मेमोची पावती घ्या, तीन दिवसानंतर या. तीन दिवसानंतर उपाशी बसायचं का? काम काय करायचं? आमचं पोट कसं भरायचं? आम्हाला न सांगता तुम्ही डायरेक्ट क्वार्टरमध्ये जाणार, डायरेक्ट घ्या म्हणलं पावती फाडा ना. आमच्याकडे काय चुका झाल्या तर दोषीच फाडा. आमच्याकडे कोणते लायसन नसलं त्याचे काय फाईन लागते ते फाईन फाडा.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया. नमस्कार.